नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपलं घरी अचानक पाहुणे आले आणि वाटण रेडी नसेल तर रस्सा भाजी कशी झटपट बनवायची हे आपण पाहणार आहे. याच्यासाठी मी इथं 2 कांदे, 1 टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता घातलेला आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आपण इथं मी नेहमी खोबरं असं वाटून ठेवत असते, तर ते 2 चमचे खोबरं घेतलेलं आहे किंवा तुम्ही थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी चालेल. आणि हे छान बारीक फाईन पावडर करून घ्या, पेस्ट. आता ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. हे पाही डबल बी म्हणतात आमच्या इथं किंवा डफळ म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आता कुकरमध्ये मी तेल, जिरी, मोहरी आणि हे तयार रेडी वाटण टाकलेलं आहे. आता वाटण कच्चं होतं आपलं, म्हणजे कच्चा कांदा टोमॅटो होतो, त्यामुळे त्याला छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यात मी हळद, घरचा मसाला आणि थोडीशी धने पावडर टाकली आहे. तुम्ही जर लाल तिखट टाकलं तर ह्याच्यामध्ये थोडासा चिकन मटन मसाला नक्की टाकू शकता किंवा गरम मसालासुद्धा टाका, मस्त भाजीला चव येते. आता ह्याला मी तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेतलेला आहे आणि आपले आता इथं दाणे टाकलेले आहे. आता तुम्ही ह्याच्यात बटाटेसुद्धा मिक्स करू शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या दाण्यांच्या भाज्या किंवा बटाट्याची वांग्याची भाजीसुद्धा अशी करू शकता. आता मी ह्याच्यात गरजेनुसार गरम पाणी टाकले. आता तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाका आणि मस्तपैकी 4 शिट्ट्या होऊन द्या. शेवटी मी थोडासा चिकन मसाला घातलेला आहे, त्यामुळे भाजी आपली छान होऊन जाईल. पहा आता कुकर थंड झालेला आहे. 4 शिट्ट्यामध्ये आपली भाजी इतकी छान होते, शिजून जाते दाणे. आता मी सर्व करते. पाहुणे आल्यावर अगदी झटपट अशी बनणारी ही भाजी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. वेगवेगळ्या भाज्या, अगदी चिकनसुद्धा तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.